की आपण दुसऱ्या पक्षामध्ये गेल्यानंतर ह्या विकासाला काहीतरी अडथळा आणू शकतो म्हणून ही केलेली लाजिरवाणी गोष्ट आहे. मित्रांनो, ह्यातला एकही व्यक्ती दाखवा मला की ज्याने ज्याला मोहिते पाटलांनी सत्ता दिली नाही, मोहिते पाटलांनी बँका दिल्या, संस्था दिल्या, झेडपी सारखं अध्यक्षपद दिलं, तरी देखील त्या लोकांनी मोहिते पाटलावर उलटण्याची भूमिका घेतली. कारण की माळेवाडी असेल, अकलूज असेल, ही सगळी जनता आपली सुज्ञान आहे. या ठिकाणी मी बी एका काळेवाड्यातलाच रहिवासी आहे. माझी शेती या काळेवाड्यात होती. गलांड्यांचं घर म्हणजे माझं एक मावशीचं घर म्हणून मी मानत होतो. तशीच आता या ठिकाणी आपली स्थानिक उमेदवार आहे. तर या ठिकाणी बरंच काही बोलायचं आहे, बोलण्याकरताच आम्ही आलेलो आहे, परंतु वेळेअभावी या ठिकाणी काही बोलता येणार नाही. आपले पुढचे सर्व वक्ते बोलणार आहेत. म्हणून या येत्या दोन तारखेला शरदचंद्र पवार पक्षाचे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे ह्या महायुतीचे दोन उमेदवार आणि तिसरे उमेदवार आपले नगराध्यक्षाचे रेश्माताई आडगळे, या सर्वांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. ह्याच चिन्हासमोरच आपण सर्वांनी बटन दाबावं आणि यांना भरघोस मतांनी विजय करावं, एवढीच सगळ्या सगळ्या संजयनगर भागातल्या सर्व माझ्या माता भगिनी बंधूंना विनंती करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी परत ॲडव्होकेट अविनाश काले आपलं मनोगत व्यक्त करते.
संजय नगरच्या सुज्ञ मतदार बंधू भगिनींनो, आपले उमेदवार गलांडे, सौ सनाताई आणि नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ रेश्माताई आडगळे यांच्या प्रचारार्थ ही सभा होत आहे. आणि आपण सर्वजण जाणता की संजय नगर हे हा जो इलाका आहे, माळेवाडी आहे, हे अकलूज नगरपालिकेशी जोडलेला आहे. अकलूज ग्रामपंचायत असल्यामुळं, ग्रामपंचायतचा निधी अपुरा असल्यामुळं काही त्रुटी असताना सुद्धा या भागाकडे सुद्धा तो विकासाचा पॅटर्न राबवण्यात आला आणि त्या पद्धतीनं सगळे रस्ते वगैरे सगळे झालेले आहेत. असं असताना सुद्धा आता नगरपालिका अस्तित्वात आल्यानंतर सुद्धा आदरणीय रणजितदादा यांनी साठ कोटीचा निधी या भागासार अकलूजमध्ये खेचून आणला आणि यानंतर आपल्याला जो पाणी पुरवठ्याची जी समस्या होती ती समस्या सुद्धा मोहिते पाटीलांनी सोडवलेली आहे. आणि त्याच्या तीन पट आज जे तळ आहे त्याच्या तीन पट तळ हे मोठ्या प्रमाणावर विस्तृत होणार आहे आणि मानशी प्रत्येक घरामध्ये एकशे पस्तीस लिटर पाणी हे आपल्याला सगळ्याला प्यायला मिळणार आहे. भूमिगत गटार असल्यामुळं भविष्य काळामध्ये तुमचं शौचालय त्याला ऑटोमॅटिक जोडल्यामुळं त्याच्यासाठी तुम्हाला शिफ्टिंग टँक करावं लागणार नाही. हाही एक ॲडव्हान्टेज तो राहणार आहे. आणि सगळे रस्ते आणि सगळे तुम्हाला कुठेही भूमिगत गटार असल्यामुळे तुम्हाला कुठेही पाणी असं साठलेलं दिसणार नाही आणि त्यामुळं कसलीही घाण दिसणार नाही. मी दादांना सांगू इच्छितो की मगाशी पंचवटीच्या भागामध्ये काही लोकांनी फोटो काढले. आमची बायको बाहेर आली होती, शेतामध्ये आम्ही राहतो, शेजारीच एक बंगला आहे, बंगल्याच्या शेजारचे लोक तिथं घाण टाकतात. खरं तर कचऱ्याची गाडी फिरत असताना सुद्धा ते लोक तशी घाण टाकतात. आणि त्याची त्याचे फोटो काढत असताना आमच्या बायकोने त्यांना विचारलं की अरे बाबा म्हटले अजून ग्रामपंचायत आता बरखास्त झाली, त्यानंतर चार वर्ष कोणाचीच सत्ता नाही आणि मग तुम्ही आता फोटो का काढताय? तर ते म्हणतात की बाबा ही घाण आहे, घाण आहे, घाण आहे. मग ही जर घाण सत्ता कोणाचीच नाही ना, तुमची आहे ना आमची आहे, मग अशा असताना ही चार वर्षात मग हे चार वर्षामध्ये जे काय घाण होणार आहे, गट गटराई तुंबणार आहेत, रस्त्याची दुरावस्था होणार आहे, याला जबाबदार कोण आहे? मग तुम्ही काढायची घाण. जर ती मोहिते पाटलाची जबाबदारी असेल, आम्ही घाण काढावी असे वाटत असेल, मग तुम्ही काढायची ना. पण त्याचे जे उमेदवार आहेत त्यांचे उमेदवार हे या भागातील उमेदवार नाहीत. माहिती घेतली तर चार चार उमेदवार हे फक्त पुण्यामध्ये राहत आहेत आणि पुण्यामध्ये राहून इथल्या गप्पा मारायला निवडणुकीच्या मोसमामध्ये आलेले आहेत. आणि ज्याला आपण आमदारकी दिली त्याला हे माहीत आहे की नगरपालिकेचा निधी सगळ्यात मोठा असतो आणि आता पाचशे कोटी मंजूर झालेले आहेत आणि ह्या पाचशे कोटीवर त्यांचा डोळा आहे. जादू हित आहे बाबा, जादू त्या पाचशे कोटीमध्ये आहे. आणि ह्यांचं काम करण्याची पद्धत वेगळी आहे, त्यामुळं काम दाखवायचंही वेगळं, करायचंही वेगळं आणि खायचंही भरपूर. हे जबाबदार माणसं नाही. आणि आता मी आता आम्ही अकलाईच्या तिथं सभा करत होतो, तर तिथं तुम्हाला सांगतो त्यांचं चालूच आहे, गाडी तिथं उभा केली त्याचा गोंधळ चालू होता. आता इथं सभा चालू होती तर इथे एकदा शिट्टी वाजवत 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 गेलं. म्हणजे ह्याला संस्कार ज्याला म्हणतात ना, ते संस्कार त्यांच्याकडे नाहीतच. संस्कार त्यांच्याकडे नाही, त्यांच्या भाषा वेगळ्या आहेत, बोलणं वेगळं आहे. प्रत्यक्षामध्ये विकृत माणसं त्यांनी निर्माण केली आणि ह्या विकृती आपण या सगळ्या देशामध्ये आपण ते बघतोय. म्हणजे किरीट सोमय्यापासून ते अगदी आता हे पालकमंत्री आहे ना, त्याच्या सुद्धा क्लिपा ह्या दोन हजार सतरा साली त्याच्यावर काय केसेस होत्या आणि जेलवाऱ्या करून आलेले हे पालकमंत्री आहेत. तर हे किरीट सोमय्या काय लायकीचा होता हे बघितलेलं आहे. हे भाजपचं सरकार किती बोलतं, काय बोलतं, त्यांनी लोकशाहीचा कसा गळा घोटत आणलाय हेही बघतो. आज आपल्या लेकराबाळांना सुद्धा नोकऱ्या, शासकीय नोकऱ्या त्या बंद आहेत हे आपल्याला माहित आहे. म्हणजे तुम्ही नोकऱ्या देत नाही, तुम्ही नुसतं फक्त धर्माचा झेंडा उचलताय आणि धर्माचा झेंडा उचलताय, धर्माचं रक्षण करताय असं सांगता आणि प्रत्यक्षात तुम्ही गायाचं मटण काप कापून दोन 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 हजार दोनशे टन गोडाऊन मध्ये साठवून ठेवलेली बातमी आली. दोन हजार कातडी ट्रका सापडल्या दिल्लीमध्ये.
अरे तुम्ही भाजपचे आहे, तुम्ही गायला गोमाता म्हणता, आम्ही म्हणतो. मग तुम्ही तुम्ही बोलताय एक, करताय वेगळं. इथं महिलाचं संरक्षण करू म्हणताय आणि महिला सगळ्या भयभीत आहेत, सगळ्या महिला भयभीत आहेत, सगळं बिभत्स चालू आहे, कशाला कुणाला धरबोळ नाही. आणि आपल्या मात्र कसं आहे माहित आहे का, आपलं संस्कार तसे नाही. मोहिते पाटलाच्या राजकारणामध्ये एकानं तरी दारू पिऊन रस्त्यावर कधी धिंगाणा केलेला कधी बघितलं का? खरं इमानदारीने सांगा, मोहिते पाटलाच्या ह्या नेत्यानं बाबा लय धिंगाणा केला, असलं काहीतरी प्रकरण झालं, किंवा मोहिते पाटलाच्या कार्यकर्त्यांना आला आणि दम दिला आणि असं काहीतरी केलं, असं काय दिसलंय का? हे सगळे शिस्तीत वाढलेले कार्यकर्ते आहेत, सगळे आपल्या समाजातले कार्यकर्ते आहेत, एकमेकाच्या परिचित आहेत आणि घराघरात जाऊन आपण एकमेकाशी संवाद साधणारी माणसं आहोत. एक कुटुंब म्हणून आपण या ठिकाणी राहिलेलो आहे. म्हणून माझी एक विनंती आहे, जास्त मी आता तुम्हाला जास्त बोलणार नाही, पण एक मात्र निश्चितपणे सांगतो की सगळे थापा मारतायत. मला एक जण म्हणाले पिंपरी चिंचवडमध्ये एम I D C निघाल्या, या पिंपरी चिंचवडमध्ये असं हब झालं तसं हब झालं. मी बाबा सहज बघितलं, नामदेवराव जाधवांनी तो व्हिडिओ टाकला, पाच हजार कोटीची गुंतवणूक त्या पिंपरी चिंचवडमध्ये झाली. म्हणजे उद्या तुम्ही, अरे अकलूजची ग्रामपंचायत आहे बाबा नो, ग्रामपंचायतीचा खर्च किती, निधी किती, पाच हजार कोटी कुठं, हा? आणि इथं घरपट्ट्या गोळा व्हायच्या मारामार लोकांच्या, आणि तरी सुद्धा ह्यांनी का निधी आणला खेचून, थोरल्या दादांनी निधी खेचून आणला, रणजित दादा खेचून आणते, जिल्हा परिषदेकडनं ह्याच्याकडनं आपल्या आमच्या धैर्यशील बाईंनी खेचून आणला आणि आमच्या शीतलताईने आणलं, ते कुठं कुठं टाक्या दिल्या. आणि तुम्ही दाखवताय काय? अरे ही बाळ आहे, बारकं गाव आहे, छोटं गाव आहे आणि ह्या गावाचा निधी तेवढा आहे आणि मग त्याच पटीने विकास होईल ना. उगा ह्याच्या अकलूजची मुंबई करा म्हणल्यावर होईल का? खरं सांगा इमानदारीने सांगा. तर हे खोटं खोटं, अहो ज्याला द्यायचंच नाही, ज्याला काय करायचंच नाही, ते काय करते, कशात बी काढते, कशात बी त्रुटी काढते, कशात बी दोष काढते. ह्या दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसतंय याला आणि ह्यांचं मुसाळ दिसत नाही. हा, अरे तू दारूचे धंदे काढून इथं लोकांना लुटलं, हा ते नगराध्यक्ष पदाला सुनोबा केली, कुठं बघितलं चाळीस वर्षामध्ये हे घर कधी ऐकलंय का कधी की बाबा त्यात ह्या कोथमिरींनी काहीतरी बाबा पाच दहा माणसं दत्तक घेतले, गरीब गोरगरिबाच्या झोपडपट्टीत काहीतरी वाटप केलंय, अन्न वाटप केलंय, शिधा वाटप केलाय, काहीतरी धर्मादाय काहीतरी काढलंय, दवाखाना काढलाय, काय कधी बघितलंय? रक्तदान शिबिर घेतलंय. आणि आता तुम्हाला सांगतो अचानक कुठलं तरी बेळात आल्यासारखे माणसं आले ती आणि भगवं गमजे टाकायला लागले ती गळ्यात आणि लागले ती फिरायला, कोण शिट्या मारतंय, कोण भोग्यावर वाजवत बसतंय आणि त्यांना कुरळ्या काढायच्या. पण निश्चितपणे सांगतो की आता सरांनी, खंडागळे सरांनी अतिशय शांत झाले की डोक्यावर बर्फ, जिभेवर साखर, आणि पायाला भिंगरे बांधून आपल्याला फिरायचं. आपल्या घरातल्या माणसांना विश्वास द्यायचा. आपला आजही नाता आहे, कालही होतं, भविष्यातही राहील. आणि याचा विकास फक्त मोहिते पाटील आणि तेही शिवरत्न, शिवरत्न फक्त शिवरत्न करतं, याच्यावर विश्वास टाका ठेवा. आपल्या दादा किती काय सोजवळ नेतृत्व आहे. अहो कधी दादानी तुम्हाला सांगतो कधी घमेंट केले नाही, मांडी टाकून कधी मला खुर्च्या असू नसू काय नाही. आणि आमच्यासारख्या लेकरावर मी सुद्धा तुम्हाला सांगतो दादा म्हणा बस रे का बस इथं असं तुम्हाला सांगतो दादा वागलं. आणि दादानी हे सगळा इलाका सांभाळायचा ठरवलेला आहे, काय बोलणार. तर मी आपण सगळ्या घरातली माणसं समजून घ्या, ही एकजूट कायम ठेवा. आपलं गाव आहे आणि आपलं गाव आपल्याला टिकवायचं असेल, ही शांतता टिकवायची असेल तर तुतारीशिवाय तुम्ही कुठेही जाणार नाही. पैसा आज आहे, पैसा उद्या नाही. पैशाच्या मोहात अजिबात बळी पडू नका एवढीच मी विनंती करतो. आणि एक जाता जाता महिलांना सांगतो, ते जसं सांगते पंधराशे रुपये तुम्हाला लाडकी बहीण म्हणून म्हणून मिळते, ती एस टीचं अर्ध तिकीट मिळते. अरे बाबा मी पण गरीबच आहे, माझी बायको बी सारखंच बघते, आलं का पैसे, आलं का पैसे, काय झालं त्याचं? अहो ती केवायसी करून घ्यायची, केवायसी करून घ्या. भाच्याला जागो जागो तुम्हाला सांगतो ती रात्रीच्या दीड वाजता केवायसी करून घेतली. तर आम्हाला बी आहेच की गरज हो. तर ती दीड हजाराचं तुम्हाला सांगतो. मग आम्ही काय म्हणलं, काय आपल्याकडेच बघून तेवढं दिले काय योजना नाही ना. अकलूजच्या आम्हाला मतं दिली तर अकलूजच्या भगिनीला मिळणार नाही तर नाही मिळणार. योजना असेल तर सगळ्यांनाच मिळेल. बंद व्हायचं असेल तर सगळ्याची बंद होईल, जगाचं होईल ते बघ्याचं होईल, आपल्याला काय करायचं. त्यामुळं त्याचा काय भ्या घ्यायचं नाही, आपलं निर्धास्त राहायचं. अर्ध तिकीट काय बंद होणार नाही आणि ते आपल्याला ते दीड हजार रुपये मिळते ते बी काय बंद होणार नाही. जेव्हा बंद करायचं तेव्हा ते करते, जेव्हा करते तेव्हा करते करते. तर ते आपण बी काय त्याच्यावर काय नाही बसलेलो नाही. तर एवढंच तुम्हाला मी सांगतो. आणि आपण आत्ता जसं गोळ्या मिळायला राहिलोय तसंच राहावं हीच विनंती करून आपली सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.